आज आपण शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची बेरजेचं चिन्ह वापरून बेरीज करतो या अध्ययन स्तरावरची कृती करणार आहोत. तू आहेस ना तयार?
हो.
तर हे बघ, या ठिकाणी आपण काही कार्ड बनवलेले आहे. तर या कार्डवर ज्या मी संख्या लिहिलेल्या आहेत त्या संख्या तू ओळखायच्या आहेत. मला सांग, या कार्डवर ही कोणती संख्या आहे?
शून्य.
शून्य आहे. Very good. ही संख्या कोणती आहे?
एक.
एक आहे. ठीक आहे. आता इथे सांग, ही संख्या कोणती आहे?
दोन.
दोन आहे. ही संख्या कोणती आहे?
तीन.
तीन आहे. Very good. आणि ही संख्या कोणती आहे?
चार.
चार आहे. छान. आणि इथे हे तुला चिन्ह दिसतंय, तर हे बेरजेचं चिन्ह आहे. हे कशाचं चिन्ह आहे?
बेरजेचं.
बेरजेचं. मला हे चिन्ह पाटीवर काढून दाखव बरं. छान, दाखव पाटी. छान. हे बघ, हे बेरजेचं चिन्ह आहे. तर आता आपल्याला या संख्या कार्ड पासून एक बेरजेचं उदाहरण तयार करायचंय. तू आहेस ना तयार? तर या ठिकाणी मी तुला उदाहरण सांगेल, तू कार्ड घ्यायचे आणि उदाहरण या ठिकाणी तयार करून मला दाखवायचे आणि त्याचं उत्तर पण सांगायचं. ठीक आहे. चल, याच्यातून दोन हा अंक घे, दोनचं संख्या कार्ड घे, या ठिकाणी ठेव, इथे इथे ठेव. हा, आता बेरजेचं चिन्ह घे, या ठिकाणी ठेव. हा, आता एक एकचं कार्ड घे, संख्या कार्ड दोनच्या खाली ठेव. छान. आता हे उदाहरण मला वाचून दाखव.
दोन अधिक एक.
Very good. दोन अधिक एक.
एक.
आता ही बेरीज तुला करायची आहे, तर त्यासाठी तू बोटांचा वापर करायचा आहे, हाताच्या बोटांचा. चल मग, आता या ठिकाणी दोन ही संख्या आहे, तर दोन मला बोटे दाखव, हाताची दोन बोटे. छान, मोजून दाखव.
एक, दोन.
ठीक आहे. दुसऱ्या हाताचा एक बोट दाखव, मोजून दाखव.
एक.
छान. आता तुला हे एकत्र मिळवायचे. हा, या बोट काय करायचे? एकत्र मिळवायचे, एकत्र मोजायचे. चल मोज पाहू एकत्र.
एक, दोन, तीन.
किती झाले? एक, दोन, तीन.
तीन.
दोन अधिक एक किती झाले? तीन.
तीन.
मग या ठिकाणी तीन हे संख्या कार्ड शोधून ठेव बरं, इथे ठेव. छान. आता हे उदाहरण वाचून दाखव मला.
दोन अधिक एक बरोबर तीन.